गोकुळचा कारभार आम्ही सगळी मंडळी करत असताना दरवर्षी काही ना काही नवं या गोकुळमध्ये व्हावं या दृष्टीनं सातत्यानं आमचा प्रयत्न आहे. सत्ता घेतल्यापासून शेतकऱ्याचं हित जपण्याचं काम, शेतकऱ्याला जवळजवळ अकरा रुपये दर जास्त देण्याची भूमिका गेल्या चार वर्षामध्ये आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतली. मुंबईचा नवी मुंबईचा प्लांट असेल, पेट्रोल पंप असेल किंवा वेगवेगळे प्रकल्प या गोकुळमध्ये गेल्या चार वर्षामध्ये सुरू झाले, ते शेतकऱ्याला हितकारक असतील, शेतकऱ्याच्या हिताचे असतील, हे प्रकल्प सुरू करण्याची भूमिका आम्ही घेतली. आज सोलरचा प्रकल्प मुश्रीफ साहेब त्याची आकडेवारी आपल्याला सांगतील की किती बचत झाली. या सगळ्याच्या माध्यमातून आमचा प्रयत्न चालला आहे की चंद्रदीप नरके साहेब म्हणले तसं उत्पादकाला जास्त चार पैसे कसे देता येईल, दूध उत्पादकाला चार पैसे कसे मिळतील, हा आमचा प्रामाणिक प्रयत्न या सगळ्या गोष्टीमध्ये सातत्याने या ठिकाणी राहिलेला आहे. आणि म्हणून गेल्या चार वर्षामध्ये दूध दरवाढ असू दे, कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी पगाराच्या संदर्भातला करार असू दे किंवा वेगवेगळ्या गोष्टी असतील, यामध्ये संघाचं हित साधून, संघाचं हित समोर ठेवून गेल्या चार वर्षामध्ये कारभार करण्याची भूमिका आम्ही सगळ्या मंडळींनी सातत्याने घेतली आणि त्याचा अनुभव आपणही घेतलेला आहे. दर एवढा कधी वाढला नव्हता, एवढा गोकुळचा दर वाढवण्याचं काम गेल्या चार वर्षामध्ये प्रामाणिकपणे आम्ही केलं. पुढच्या काळामध्ये गाईच्या दुधाबाबतीत देखील एक सकारात्मक निर्णय घेण्याची भूमिका आम्हा सगळ्या मंडळींची येणाऱ्या भविष्यकाळात असणार आहे. आता पेट्रोल पंप आम्ही सुरू केलेला आहे, त्यामुळे जाण्या येणाऱ्यांना विनंती आहे की आपला गोकुळ आहे, गोकुळचा पेट्रोल पंप आहे, त्यामुळे पहिली सुरुवात आपण सगळ्यांनी आपल्या या पेट्रोल पंपावर कंपल्सरी पेट्रोल घालायची भूमिका आपण घेतली पाहिजे. भैया मानेंना विनंती आहे, कागलला जाताना सगळ्या गाड्या इथं थांबल्या पाहिजे आपल्याशी. त्यामुळं सगळे, कारण की शेवटी संस्था आमची म्हणतो त्यावेळी आपण त्याची सुरुवात केली पाहिजे. मी अनेकदा म्हणतो, अनेक कार्यक्रम आमचे होत असतात, तिथं गोकुळचं श्रीखंड असलं पाहिजे, गोकुळचीच लस्सी असली पाहिजे. इकडं आम्ही गोकुळचं नेतृत्व करतो म्हणतो, तर आम्ही त्याचे बाय प्रोडक्ट सुद्धा या ठिकाणी विकत घेतले पाहिजेत, ही भूमिका आपल्याला स्वीकारावी लागेल. मी नेहमी म्हणतो, संस्था टिकली <coughs> तर लोकांना दिलासा आपण देऊ शकणार आहे, आणि म्हणून संस्था टिकवणं हे तुमचं आमचं येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी कर्तव्य असणार आहे. ती जबाबदारी येणाऱ्या भविष्यकाळात तुम्हाला आम्हाला घ्यावी लागणार आहे. निवेदकांनी पाटलांनी मगाशी सांगितलं, पंच्याऐंशी टक्के आपण मागं देतोय, पंच्याऐंशी नाही, पंच्याऐंशी पॉईंट अडुसष्ट पैसे. म्हणजे आज एक रुपया गोकुळची कमाई होत असेल तर पंच्याऐंशी पॉईंट अडुसष्ट पैसे हे दूध उत्पादकाला जातात. म्हणजे जसं साखर कारखान्यात सत्तर तीसचा फॉर्म्युला, एन डी डी बी, नाबार्ड सगळे नॉर्मच्या वर आपण हे पैसे परतावा हा गोकुळच्या दूध उत्पादकाला या ठिकाणी देण्याचं काम आपण करतो. फक्त चौदा पैशाचा खर्च या ठिकाणी होतो, शहाऐंशी रुपये शहाऐंशी पैसे हे परत शेतकऱ्याला जातात. या पद्धतीचा चोख कारभार आम्ही आणि आमचे कर्मचारी सगळे मिळून प्रामाणिकपणे या ठिकाणी करतो. आणि म्हणून पुढच्या काळात देखील गोकुळला एक चांगली दिशा देणं, सहकारी संस्थांमध्ये कुठलाही राजकारणाचा विषय न आणता शेवटी संस्था टिकली पाहिजे. आज जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आम्ही सगळे एकत्र काम करतोय. दहा गुंठ्याला आम्ही म्हशीचं कर्ज देण्याची भूमिका या ठिकाणी घेतली, गोट्यांना कर्ज देण्याची भूमिका या ठिकाणी घेतली आणि आज जवळजवळ हजार एक गोटे या जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या फायनान्समधून या ठिकाणी झाले. दहा गुंठे असेल तरी तुम्हाला म्हस घ्यायला आम्ही कर्ज देतो. या पद्धतीच्या सुविधा मग अण्णासाहेब पाटील महामंडळ असू दे किंवा इतर गोष्टीत असू दे, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून देखील दूध उत्पादनाला, दूध उत्पादन वाढीला आपल्याला जे प्रयत्न करता येतील ते प्रयत्न करण्याचं काम गेल्या चार वर्षामध्ये आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केलं. कारण मी मागच्या वेळी देखील या कार्यक्रमात म्हणलो की या संस्था ज्या आहेत, आम्ही महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये फिरतो, जिथं जिल्हा मध्यवर्ती बँक नाही तिथं शेतकऱ्याची वाताहत झालेली आम्ही पाहतो. आज इथं सुद्धा आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँक समोपचारानं चालवतो. राजकारण विरहित जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा दूध संघ हे चालले पाहिजे, कारण की शेवटी याच्यावर चार पाच लाख लोकांचं या जिल्ह्यातल्यांचं आयुष्य या ठिकाणी अवलंबून आहे.